मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त बंडु पावडे यांच्या वतीने घेण्यात आले महारक्तदान शिबिर. याबाबत अधिकची माहिती अशी की, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत नांदेड शहरातील मोर चौक या ठिकाणी नांदेड उत्तर ग्रामीणचे अध्यक्ष बंडु पावडे यांच्या वतीने महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या महारक्तदान शिबिरामध्ये अनेक रक्तदात्यांनी यावेळी रक्तदान केले. भारतीय जनता पार्टीच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जोपासत महारक्तदान शिबिराचे आयोजन हे दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नांदेड शहरामध्ये ठिकठिकाणी महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना यावेळी उपस्थितांनी केली आणि त्यांच्या हाताने राज्यातील शेतकरी, कामगार, महिला, युवक यांच्यासाठी चांगल्या योजनांची निर्मिती होऊन येथील सर्वसामान्य नागरिक सुखी व्हावा अशी प्रार्थना यावेळी करण्यात आली. रक्तदान हेच जीवनदान या मंत्राने प्रेरित होऊन हा सामाजिक उपक्रम संपूर्ण परिसरामध्ये प्रेरणादायी ठरला. या महारक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाला अनेक मान्यवर मंडळींची यावेळी उपस्थिती होती. हा महारक्तदान शिबिराचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बंडु पावडे यांच्या मित्रमंडळींनी यावेळी परिश्रम घेतले.
आज राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जे महाराष्ट्रभर एकाच वेळी पूर्ण दिवसभर रक्त महारक्तदान शिबिर चालू आहे, त्या अनुषंगानं महानगराध्यक्ष अमरभाऊ राजूरकर यांच्या नेतृत्वात महानगर क्षेत्रात सर्व ठिकाणी, सर्व मंडळात, कुठं दोन ठिकाणी, कुठं तीन ठिकाणी असं महारक्तदान शिबिर चालू आहे. आज त्याच अनुषंगानं ग्रामीण नांदेड उत्तर ग्रामीण मंडळात बंडु पावडे यांच्या सर्व सहकारी, युवा मोर्चा आणि बंडु पावडे यांनी सर्वांनी मिळून जे महारक्तदान शिबिर केलं, त्या ठिकाणी आमचे महानगराध्यक्ष अमरभाऊ राजूरकर आलेले आहेत आणि इथं जवळपास शंभरच्या पुढं रक्तदान झालेलं आहे. आणि असाच प्रतिसाद पूर्ण नांदेड शहरात व महानगरात, जिल्ह्यात आणि नेत्यांच्या सोबत फिरताना कळतंय की महाराष्ट्रात सुद्धा असाच आहे. तर ह्या महारक्तदान शिबिरामध्ये मागचे सगळे रक्तदानाचे रेकॉर्ड तुटण्याची शक्यता आहेच.